आपल्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच बनवलेली आहे टेम्पटिंग अशी मस्त कोबी मंचुरियनची रेसिपी. रेसिपी शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. पाहूनच तोंडाला पाणी सुटलंच असणार आहे. खायला तितकीच तितकीच चवदार आहे आणि खूप झटपट बनलेली आजची ही कोबी Manchurian recipe. Hi hello नमस्कार सगळ्यांना. चला तर पावसाची संततधार सुरूच आहे आणि अशातच खाण्याचा मोह काय आपल्याला कुठल्या क्षणी आवरता येत नाही. बाहेर पाऊस पडो अथवा न पडो, आपल्याला पोटोबा तर हवाच असतो. तर पहा, मी आता मुलांसाठी मस्त अशी इव्हिनिंग टाईम झालेला आहे आणि मस्त अशी करते आता मंचुरियन, कोबी मंचुरियन करते. तर पाहू शकता इथे मी कोबी बारीक एकदम धुवून स्वच्छ कट करून घेतला आहे. लसूण आहे तीन ते चार पाकळ्या एकदम बारीक चॉप केल्यात. आल्याचा थोडासा आल्याचा तुकडा घेऊन तोही एकदम बारीक चॉप केला आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. चला आता हे सगळं आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि हे आपल्याला मिश्रण मिक्स करेपर्यंत मी वेळ वायाला जायला नको त्यासाठी इथे तेलसुद्धा तापत ठेवलेलं आहे. लगेचच दाखवते तुम्हाला. पाहू शकता तेलसुद्धा आपलं तापत ठेवलेलं आहे. झटकीपट आपण वेळ न घालवता बनवणार आहोत. एका बाउलमध्ये आपण हे सगळं घ्यायचं आहे एकत्र. याच्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे आपण भाज्या ॲड करू शकतो, जसं की कॅप्सिकम आहे, गाजर आहे. नंतर आपण ते वापरणार आहोत कांदा वगैरे, पण आत्ता सध्या मला हे लगेच लागतंय तेवढंच सामान मी चिरून घेतलं आहे. म्हणजे आपले झट झटकीपट होणार आहे रेसिपी, वेळ वायाला जाणार नाही. तर पाहू शकता याच्यामध्ये काढून घेतलं आहे, मैदासुद्धा चाळून घेतलेला आहे. आणि मी थोडंसं याच्यामध्ये शिळा भात वापरणार आहे. शिळा नाही म्हणता येणार याला, सकाळचाच भात आहे. पाहू शकता थोडासा घालते मी. आणि जरी रात्रीचा असला आणि सकाळी तुम्ही बनवत असाल फ्रीजमध्ये ठेवलेला तरी चालणार आहे. आता याच्यामध्ये आपण बरोबर चवीप्रमाणे मीठ घालूयात, लाल तिखट. इथे तुम्ही चिली फ्लेक्ससुद्धा वापरू शकता किंवा मग हिरवी मिरची एकदम बारीक चॉप करून पण आपल्या आवडीप्रमाणे. तिखट आहे त्यामुळं बेताने घाला. थोडंसं फ्लेवर मंचुरियनचा एकदम चायनीज फ्लेवर येण्यासाठी थोडासा डार्क सोया सॉस ऑप्शनल आहे. व्हिनेगरऐवजी मी थोडंसं लिंबू पिळून घेणार आहे. थोडंसं अगदी लिंबू पिळूयात, छान टेस्ट येते. कॉर्नफ्लॉवर असेल तरीही चालेल. आता मी थोडंसं केचपसुद्धा घालते याच्यामध्ये. अगदी एकच चमचा टोमॅटो केचप घातला आहे आणि आता आपण भात पण याच्यामध्ये घातला आहे. आणि हे आता आपण थोडासा मैदा ॲड करूया, चाळून ठेवला आहे मी, मैदा ॲड करूया आणि हे छान सगळं मिश्रण मिक्स करून घेऊयात. आणि गरजेप्रमाणे आपण पाणी वापरणार आहोत यात. मिक्स करूयात छान. कोथिंबीरसुद्धा ऑप्शनल आहे, पण छान एक हिरवा रंग येतोय त्याच्यामुळे मी वापरली आहे. छान मिक्स केलं आहे मी. थोडंसं पाणी वापरते.
राईस वापरल्यामुळे छान कुरकुरीतपणा येतो. अगदी बाहेर जसे मिळतात ना स्टॉलवर, हॉटेलमध्ये, तसे होतात अगदी मंचुरियन. आणि हे मी फक्त आता कोबीचे बनवलेत. छान मिक्स झालंय, पाहू शकता. आता मी झटकीपट असे याच्यामध्ये त्याचे भजे आपण तळतो त्याप्रमाणे आणि सोडणार आहे. आणि असं काही नाही आहे की गोलाकारच एकदम शेप यायला हवा. काटे आले की उलट छान क्रंची होतात. चला आता हे आपण फ्राय करून घेऊया. आणि हे फ्राय होईपर्यंत मी पुढची तयारी करते. कांदा वगैरे कॅप्सिकम चिरून घेते. छान आपल्याला हे मंद गॅसवर तळून घ्यायचे. पाहू शकता किती सुंदर दिसत आहेत. गॅसची फ्लेम सुरुवातीला जरा थोडी मोठीच ठेवायची आणि मग नंतर लहान करायची. पहा, घरची सर कशालाच नाही, खरंच हॉटेलला नाहीच आहे. घरी तुम्ही किती खा, त्रास होत नाही. आणि बाहेरचे मंचुरियन जे असतात ना त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात फूड कलर वापरलेला असतो, त्यामुळे आपल्या पोटासाठी तो हानिकारकच आहे. अजिनोमोटो असतो त्यामध्ये. त्यामुळे बाहेरचं खाण्यापेक्षा अशा पावसाच्या वातावरणात आपलं घरचंच नेहमी खावं, बाधत नाही. चला हे त तळून घेऊयात. इथे राहिलेलं सुद्धा मी नंतर तळून घेणार आहे. आता पुढची प्रोसेस. छान पहा रंग आला याला गोल्डन आणि मस्त तळून झालेत, क्रंची एकदम. पाहू शकता, पाहू शकता किती सुंदर झालेत, क्रंची एकदम. काट्यांवरूनच लक्षात येत असेल. आणि इथे मी दुसरी सुद्धा बॅच लगेच तळून घेतीये. आणि तोपर्यंत माझी पुढची तयारी झालेली आहे. थोडीशी आपल्याला ग्रेव्ही करायची आहे ना, ओले मंचुरियन करायचे आहेत म्हणजे. आणि असे ड्राय पण आपण खाऊ शकतो, पण ओले आणखीनच छान लागतात. कांदा असा चिरून घेतलेला आहे, कॅप्सिकम, लसूण आहे एकदम बारीक चॉप केला आहे तीन ते चार पाकळ्या, थोडंसं आलंही बारीक चॉप केलेलं आहे आणि थोडे सॉसेस वापरणार आहोत आणि कॉर्नफ्लॉवर स्लरी. रेडी झालेले आहेत पहा मंचुरियन आपले सगळे इथे तळून. याच कढईत बनवणार आहे मी. हे गरम तेल लागेल एवढंच घेणार आहे, कढईत ठेवणार आहे, बाकीचं काढून घेते. आणि इथे काढून घेतलेले आहेत फ्राय झालेले, तेल लागेल एवढंच ठेवलेलं आहे. चला आता झटपट फोडणी. तर पहा गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. आलं लसूण, हिरव्या मिरच्या दोन आहेत उभ्या कट केलेल्या, कॅप्सिकम, लगेच कांदा, मस्त हे मिक्स करूया. सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं, तर चला थोडंसं मीठ, हिरवी मिरची सुद्धा घातली, अगदी थोडंसं लाल तिखट सुद्धा ॲड करते.
तिखट नसेल आवडत आपल्या इथे कोणाला तर कमी घाला किंवा नाही घातलं तरी चालेल. हिरवी मिरची वापरली आणि आपण या ड्राय मंचुरियनमध्ये सुद्धा मसाला थोडासा लाल तिखट ॲड केला आहे. आता थोडे थोडे सॉसेस, केचप आहे दोन चमचे, आवडतं मुलांना यासाठी. डार्क सोया सॉस एक चमचा. किती छान दिसतंय पहा. आणि इथे आता ही कॉर्नफ्लॉवर स्लरी, थोडंसं मीठ घातलं याच्यामध्ये सुद्धा. आणि नंतर आपण चवीप्रमाणे किंचित साखरही घालणार आहोत, म्हणजे मस्त चव मेंटेन राहते. आता हे जरा दोन मिनटं मस्त शिजवून घेऊया आणि मग आपण याच्यामध्ये ड्राय मंचुरियन घालणार आहोत आणि झटकीपट सर्व करणार आहोत. पहा किती झटकीपट अशी ही डिश बनवली. आणि असं जर आपण गरमागरम करून मुलांच्या पुढे ठेवलं तर मला नाही वाटत कोणी नाही म्हणेल. मुलांना असं चमचमीत आवडतं. दररोजच शाळा असते, पोळी भाजी मुलांना खावीच लागते, पण असंही चमचमीत आवडतं आणि झटपट बनतं, त्यामुळे आपण बनवून देऊ शकतो. आणि घरात जेव्हा आपल्या भाज्या अवेलेबल असतात तेव्हा आपण मुलांसाठी बनवतोच. आणि माझ्या मुलाला म्हणाल तर बाहेरचं काही आवडत नाही, त्यामुळे त्याला असं घरी काही बनवून द्या, तो आवडीने खातो. इवन मॅगीसुद्धा आवडत नाही त्याला. चला आता तो शाळेत नाही यायची वेळ झालेलीच आहे आणि आपली रेसिपीसुद्धा डन होईलच आता दोन मिनटात. थोडीशी चवीप्रमाणे साखर ॲड केली आहे, लिंबू पिळलं आहे थोडंसं. आणि आता इतकी छान टेम्पटिंग रेसिपी म्हटल्यावरती थोडीशी दिसायलाही डेकोरेटिव्ह दिसली पाहिजे ना. तर चला थोडी कोथिंबीर नंतर घालणार आहोत. आणि आता हे ड्राय मंचुरियन मिक्स करूयात. वा काय दिसतीये. आणि मी शंभर टक्के सांगते खायला तितकीच चवदार रुचकर आहे आणि एकदम घरची हायजीन. प्रत्येक पदार्थ आपण व्यवस्थित धुवून व्यवस्थित निवडून घेतलेला असतो. चला अजूनही थोडीशी सुकवून घेऊया, म्हणजे आपली रेसिपी ही सर्विंगसाठी डन. आणि ही थोडीशी कोथिंबीर, यम्मी. साखर वगैरे घातल्यामुळे सगळे फ्लेवर छान उतरतात याच्यामध्ये आणि एकदम फ्लेवरफुल लागते. तर पहा इथे मस्त सुकलेलं आहे यातलं पाणी. चला आता इथेच या स्टेजलाच आपण गॅस बंद करूयात, म्हणजे ती आणखी ड्राय होईलच आपण सर्व करेपर्यंत. तर पहा दिसायलाच किती सुंदर दिसतीये, तितकीच रुचकर आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. आणि अशा पावसाळी वातावरणात आता श्रावण सुरू होईलच, तर मुलांना छान नवनवीन पदार्थ खाण्याचा मोह होईल. तर तुम्ही अशी झटपट होणारी रेसिपी नक्की बनवून द्या माझ्या पद्धतीने. खूप कमी वेळात आणि कमी साहित्यात झालेली ही आजची आपली चविष्ट अशी डिश आहे. तर पहा, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी कोणत्या नवीन रेसिपी तुम्हाला माझ्याकडून पा पाहायच्या असतील तर मी तुमच्याबरोबर त्या नक्की शेअर करेल, तुम्ही त्या कमेंट करून सांगा. आणि रेसिपी आवडली तर कमेंट करायलाही विसरू नका. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, आपापली काळजी घ्या. चला तर याचसोबत व्हिडिओ इथेच एंड करूया. Till then bye bye.